बानेर परिसरातील बंगल्याच्या बाहेर आपण उभे आहोत आणि पूजा खेडकर यांनी जी गाडी वापरली होती त्या गाडीवर जो काही दंड आहे त्यानुसार कारवाई करण्यासाठी पोलीस या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर तब्बल 2 तास वाट पाहून जे आहे ते पुणे पोलीस माघारी परत गेले होते.
हे काय येडे काय ग?
पुण्यातील बानेर परिसरातील खेडकर यांचं हे घर, हा बंगला तुम्ही पाहू शकता आणि पोलीस या ठिकाणी दाखल झालेले आहेत. खरं तर ते खेडकर कुटुंबियांना बोलण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना बाहेर बोलवण्याचा प्रयत्न करतायत. दुपारी देखील पोलिसांनी हाच प्रयत्न केला होता.
हो दादा, कोण आहे का घरी?
दुपारी देखील पुणे पोलिसांनी हा प्रयत्न केला होता. आता पाहू शकता पुणे पोलीस अजूनही बंगल्यात जी कोणी लोक असतील त्यांना बाहेर बोलवण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून त्यांच्यासोबत जी नोटीस आहे ती नोटीस त्या लोकांना देता येईल. मात्र बंगल्यातून या पोलिसांच्या आवाजाला कुठलंही उत्तर मिळत नाहीये. हाच प्रयत्न पुणे पोलिसांनी दुपारी सुद्धा केला होता. नोटीस घेऊन या ठिकाणी पोलीस आले होते, मात्र पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर या तेव्हा बाहेर आल्या होत्या आणि त्यांनी पावलट पोलीस जी ऑडी गाडी आहे त्या ऑडी गाडीवर कारवाई करण्यासाठी पोलीस या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
हो भाऊ, कोण आहे का घरी?
निघून गेले होते, त्यानंतर आता पोलीस हे पुन्हा या ठिकाणी आले आहेत.
हो, समोर समोर बघायला
आपण पाहू शकता.
बाईट देता येत नाहीये मला, बोलायला भाग पाडू नका. पोलिसांच्या परवानगीशिवाय आम्हाला बाईट देता येत नाहीये.
नोटीस कसली आहे हे सांगा. नोटीस किस बात की है सर? नोटीस
नाही नाही, आता कशासाठी आलं तेवढं सांगा फक्त.
जी गाडी आहे, ज्या गाडीवरती आम्हाला संशय आहे की ज्या गाडीवरती अंबर दिवा लावलेला आहे आणि Maharashtra शासनाचं नाव लिहिलेलं आहे, तर ती गाडी या ठिकाणी अशी आम्हाला माहिती भेटलेली आहे. ती गाडी आम्ही पाहण्याकरता आलेलो आहे फक्त. ती गाडी भेटली की आम्ही त्याच्यावरती बाकीचे दंड आहेत पेंडिंग, जवळजवळ 26,000 दंड पेंडिंग आहे. ते दंड आम्ही त्यांच्याकडनं भरून घेणार आहे आणि पुढील ती योग्य ती कारवाई करणार आहे कायदेशीर.
सर हिंदी में बोल दीजिए, ये हिंदी में बोल दीजिए सर, हिंदी में बोल दीजिए.
अंबर दिवा लावल्याची काही कारवाई होणार आहे का?
सर हिंदी में बोल दीजिए.
अंबर दिवा आणि Maharashtra शासन नाव टाकलं याच्यावर
मोटर व्हेकल ऍक्ट मध्ये ज्या तरतुदी आहेत, मोटर व्हेकल ऍक्ट मध्ये ज्या तरतुदी आहेत त्याप्रमाणे आम्ही पूर्ण कारवाई करणार आहे.
पठान सर, ये हिंदी में बता दीजिए, आप क्या क्या लेकर आए, आप कितना उनको फाइन बाकी है और क्या कार्रवाई करने के लिए?
मोटर व्हीकल एक्ट में जितनी भी तरतूद है उस हिसाब से हम वो गाड़ी के ऊपर कार्रवाई वो गाड़ी के ऊपर 21 चालान पेंडिंग है और 26,500 रुपए का दंड बाकी है.
पेंडिंग है उनका जो
कितना अमाउंट सर, अमाउंट कितना?
पठान साहब, क्या ये वही ऑडी गाड़ी है वो जो इस्तेमाल कर रही थी पूजा खेडकर?
ये गाड़ी वो इस्तेमाल करती है ऐसे हमको जानकारी मिली है, लेकिन ये गाड़ी किसके नाम पे है, कैसी है, वो सब जानकारी करने के लिए हमको गाड़ी वो मिलना चाहिए.
लेकिन सर, आप सुबह से हम देख रहे हैं, आप सुबह से यहाँ पर आ रहे हैं, कोशिश कर रहे हैं, लेकिन आपको अंदर जाने नहीं दे रहे, दरवाजा नहीं खोल रहे.
अरे नोटीस तो लगने दो यार.
कोई नोटीस देने वाले
उनका काम करने दो.
परिवार.
सर, तुम्ही तुमचं काम
तुमचं काम करा.
हा?
नोटीस लावण्यासाठी पोलीस या ठिकाणी दाखल काय नोटीस रोड परिसरात पूजा खेडकर यांचं हे घर आहे आणि
काय? आता येऊ दे इकडे.
सुशांत.
येऊ दे.
सुशांत भाई, भाई, भाई.
भेटणारच आहे. त्याच्यावरती ऑलरेडी चलन टाकलेलं आहे. त्यामुळे चलन टाकल्यामुळे ती गाडी परत जर भेटली तर परत तिच्यावरती पुन्हा कारवाई होणार आहे.
जप्त होण्याची शक्यता आहे?
हा, ऑनलाईन सगळं जनरेट केलेलं आहे आणि त्यासाठी ती गाडी आम्ही हजर करण्यावर त्यांना सूचना दिलेल्या आहेत. चतुर्शिंगी वाहतूक विभाग या ठिकाणी सदरची गाडी हजर करा म्हणून त्यांना सांगणार आहोत आम्ही. त्या अनुषंगाने त्यांना नोटीस बजावलेली आहे.
प्रतिसाद भेटत नाही का त्यांच्याकडून?
आता घरी कोणी नाही आहे, त्यांचे परिवारजन बाहेर असतील तर त्यांना त्याप्रमाणे आम्ही मोबाईलवरती संपर्क करण्याचा प्रयत्न केला, तर मोबाईल त्यांचा बंद आहे. तर आम्ही व्हॉट्सअपवरती त्यांना तशी ती नोटीस जारी करू.
नोटीस व्हॉट्सअपवरती
तुम्ही क्या आप उनको बोलेंगे कि आप पुलिस स्टेशन में हाजिर हुई है अपनी कार लेके?
हाँ, कार अभी उनके नाम पे है या दूसरे के नाम पे है, वो आने के बाद में मालूम पड़ेगा, लेकिन कार वो इस्तेमाल करते हैं इतना मालूम है. वो जब आएंगे, कार जब हमको मिलेगी, तब हम पूछताछ करेंगे और उसके हिसाब से कार के ऊपर एक्शन लेंगे.
बराच वेळ झाला तुम्ही सर हे सगळं करताय, पण प्रतिसाद भेटत नाही. पुढची काय कारवाई असेल तुमची?
कायद्यामध्ये जी आहे तरतूद त्याप्रमाणे योग्य ते आम्ही कारवाई करू, कठोर कठोर कारवाई करू.
परंतु आता 2.5 तास झाले तुम्ही या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहात.
तुम्ही पण थांबलाय ना 3 तास.
दुपारी देखील तुम्ही या ठिकाणी सर, तुम्ही दुपारी देखील 2 तासापासून या ठिकाणी येऊन गेलात.
आम्ही पण थांबलोय
तुम्ही 3 तास थांबलाय ना.
आम्ही पण थांबलो कारवाई.
सर, नोटीस आपल्या व्हॉट्सअपवर आपण पाठवणार आहात?
हो, पाठवणार आहे.
इथे काही चिकटवणार आहात, काय करणार?
ना, चिटकवायची तशी काही आवश्यकता नाहीये. व्हॉट्सअपवर नोटीस त्यांना पोहोचली, त्यांना कळलं किंवा तुमच्या गाडीवरती असं असं आम्हाला
आता कशा स्वरूपाचा प्रतिसाद त्यांच्याकडून अपेक्षित?
आणि त्यांनी गाडी आणि कागदपत्र गाडी आमच्याकडे त्यांनी जमा करावी आणि आम्ही ती रितसर गाडीची तपासणी करू कागदपत्रांची, त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई करू.
सर, एक सेकंड, नोटीसचा फोटो घेऊ द्या ना सर.
ठीक आहे.